नमस्कार फ्रेंड्स, जय शिवराय, गुड मॉर्निंग. आज मी तुम्हाला दाखवणार आहे डेली रुटीन. म्हणजे इकडे मुंबईला शिफ्ट झाल्यानंतर तर मी व्हिडिओ नाही बनवत आहे, कारण की त्याचं कारण असं आहे की ऋतू सध्या म्हणजे मोबाईलमध्ये खूप बघण्याचा प्रयत्न करते, मग तिच्यापासून ते लांब राहिलेलंच बरं आहे. उगाच
अच्छा, ठीक है.
आपल्यामुळे पोराला ती सवय लागायची, म्हणजे जेवढं होईल तेवढं अवॉइड करणं मला असं वाटतं की ठीक आहे, नंतर मोठी झाल्यावर तर ती बघणारच आहे. तर तेच आज मी डेली रुटीन म्हणजे माझं काय असतं इथे मुंबईला आल्यानंतर ते आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. जस्ट आता बघा हवा किती मस्त येते आहे, आपलं चॉलच पण खूप भारी हवा येते, खूप मस्त. मॉर्निंगला लवकर अर्ली मॉर्निंग उठल्यानंतर तर असं वाटतं की गावाकडेच आलेलं आहे असं वाटतं, खूप भारी वाटतं. तर जस्ट आता म्हणजे आंघोळ वगैरे ब्रेकफास्ट वगैरे झालेला आहे, पिल्लू पण आपला आंघोळ करायला बसलेला आहे. तर दाखवते मी आज पूर्ण दिवसामध्ये थोडीफार, म्हणजे मला तरी असं वाटतं की कोणत्या गोष्टीचं एन्जॉय जर का करायचं असेल तर ते समोरून येत नाही, त्या गोष्टी आपल्याला घडवाव्या लागतात, आपल्यालाच कराव्या लागतात. तर ऑल्सो I try, मी हेच प्रयत्न करणार आहे आज की मी माझा दिवस कसा चांगला खुशीचा बनवू शकते. त्याचं एकमेव कारण म्हणजे कंपनीकडून आहो गेलेले आहेत फिरायला, तर 2 दिवसासाठी ते गेलेले आहेत आणि मी आणि पिल्लू आहोत. आत्या सासूची मुलगी वगैरे पण आहे. हा बेटा, हा हा ठीक आहे, चला आटप लवकर. तर ते तिकडे एन्जॉय करतात, आपण का घरामध्ये मग आपल्या कामाच्या रुटीनमध्येच आपण काहीतरी एन्जॉय करणार आहोत. आणि दुसरं म्हणजे इकडे मुंबईला आल्यानंतर पण मी क्लास ओपन केलेले आहेत, ट्युशनचे क्लास, जसं मी सुरतला करत होते तसं. तर आज त्या पोरांची डबा पार्टी ठेवलेली आहे, तर ते पण संध्याकाळी पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, लास्टपर्यंत बघा. संध्याकाळपर्यंत आपण काय काय एन्जॉय वगैरे करतोय काय नाही. खूप हवा येते बघा, हे टॉवेल वेल उडत आहेत. मी तुम्हाला दाखवते, बाजूलाच हे आहे हॅलीपॅड आहे, हॅलीपॅड दाखवते मी तुम्हाला, हेलिकॉप्टर. हे तिकडे पाणी आहे, म्हणजे खाडी टाईप आहे, पण ते गोड पाणी. हे कापडांचा एवढा आवाज येतोय ना अतिशय. आणि तिकडे जे ब्ल्यू कलरचं दिसतंय ना, ते जे ब्ल्यू कलरचं ते आहे हॅलीपॅड. कंटिन्यू दर 5 मिनिटांनी हेलिकॉप्टर, एरोप्लेन इथनं जात असतात. एवढं भारी वाटतं, म्हणजे खूप भारी वाटतं. सो तेच आता म्हणजे पटपट कामं वगैरे आवरून घेते, फ्रेश तर झालेलोच आहोत. आणि ऋतूला पण अंगणवाडीमध्ये सोडायचं आहे, मला पण कामावरती जायचं आहे. तर भेटूया आपण थोड्या वेळाने. Bye bye. पिल्लूचा अंगणवाडीचा नाश्ता आटप.
तुला बोलले काय लागला, काय भू झाला? तू बाबूला दवाखान्यात नाही घेऊन गेली? सगळं पसारा काढून ठेवलास बघ तिथं. तो बघ मोबाईलमध्ये भूत येतो, मोबाईल बघायचं नाही. इथे एवढा ऊन आहे आणि सुरतला जस्ट आता पप्पांचा फोन आला होता, पप्पा बोलत होते पूर रेल येण्याची शक्यता, एवढं पाऊस पडतो आणि एवढं पाणी भरलेलं आहे तिथे आणि इथे एवढं ऊन आहे. असं तर होणार नाही, पूर रेल वगैरे काय येणार नाही, पण काय सांगू शकत नाही. आता पिल्लूला सोडलंय अंगणवाडीमध्ये, मी जाते आता कामावर, 12:30ला ती सुटणार आहे. सो आता पटपट पटपट करून शनी यायला पाहिजे. कामावून आले आहे घरी, कारण की ऋतूला 12:30 वाजताचा टाईम होता. सो मी अर्ध्या तासामध्ये पटपट काम करून शनी मग तिला मला घ्यायचं होतं, घेतलं आणि त्याच्यानंतर थोडीशी भाजीची खरेदी वगैरे करायची होती. भाजी वगैरे घेऊन शनी पिल्ल्याला घरी घेऊन शनी आली आहे. तिला मी आज दिलं होतं डब्यामध्ये पास्ता, तर तिने खाल्लं नाही. सो आता परत तिला गरम करून देते, बघते खाते की नाही. ॲक्च्युली रस्त्यामध्ये येताना मी तिला दाखवली होती शीप. घरी आल्या आल्या बघा ती मला दाखवते शीप कुठे आहे ते. दाखव, तू दाखवतेस ना मम्माला. मा ए तिकडे आहे, तिकडं तिकडे. कुठे काढलंस? कुठे आहे दाखव. अरे वा, व्हेरी गुड. कुठे आहे शीप, कुठे आहे? आलं आलं माझी बोबडी. हा ही बाई, ही शीप आहे आणि ही गॉट आहे. गॉट म्हणजे बकरी आणि शीप म्हणजे मेंढी. ओके, ही शीप आहे. बघितली होतीस ना तू आता तिथे? आता बघितली होतीस ना तिथे? कुठं बघितली होतीस? बाहेर. हां, मी तुला दाखवली ना. तिला कोणती पण वस्तू बाहेर दाखवली की घरी येऊन या बुकमध्ये लगेच दाखवते, मम्मा आई बाई इथे आहे असं. शाना बाळ. लंच पिल्ल्याला पास्ता दिलाय गरम करून. ह्याच्यामध्ये मी ऋतू साईडला हो, मूंग असतात ते मोडवाले, त्यांची भेल केली आहे. ॲक्च्युली काल ते घेऊन आले होते, ते आज गेलेत फिरायला, मग एवढ्या भाजीचं करणार काय? सो अशी भेल बनवली. बाबू सर ना दिसत नाही. ये देखो हमारी भेल, अशी काहीतरी आहे, छान लागते. काहीतरी टाइमपाससाठी बोलले ते नाही आहेत, मग जेवण बनवायचं खूप जीवावर येतं, कारण की आमच्या दोघींचं तर चालतं, त्यांना भाजी चपाती कंपल्सरी लागते. सो असं काहीतरी बनवलं, पिल्लूला पण आवडलं, ती पास्ता न खाता हेच खाते ना, छान लागतंय.
नेहमी आल्याप्रमाणे वह्या पुस्तकं काढायला सांगायला लागतात. हे बघ, डब्यांचे जल्लोष बघा. ए ए, हो हो, माहिती आहे आणलाय ते. इथे ऋतूने दोन दोन मोबाईल कानाला लावले. हा हा, तू काय आणलंस? अच्छा, नायरा, नायरा काय आणलं? डब्बा आणलास? डब्यात खाऊ का आणलाय तू? खाऊ आणला. तू नायरा का आणलास? आलू पराठा आणला. ओके. तू तुझा रे मागं काय लपून ठेवलंस? पुढं काढ. तू वियान काय आणला? मग आता खोल ना. तू गाठिया. अरे बापरे, गुजरातचं फेमस गाठिया. आणि पालू, आजची आमची प्रसिद्ध पाहुणी आहे कार्यक्रमाची पालू. <laughs> ऋतू, तू तू काय खाते? हा.
तिखट नाही ना?
का उड्या मारतेस? आयच्या गावात. पालूच्या या उड्या याच्यासाठी आहेत की तिने तिखट खाल्लं. आणि काय तिखट खाल्ला दाखव पाल्या, काय तिखट खाल्लास? हे बघा, कुरकुरे खाल्ले तिने बालाजीचा. एक वाईट खाल्ले, पण तिच्या उड्या बघा, पूर्ण नाश्ता खालचा सांडवला. खाल्लास तू? खा.
काकी भरू?
हा, तुला अजून पाहिजे.
मम्मीला कसं करायचं?
हा, चला. हॅलो, पाणी आणलंय? बस इथे. अशी आमची झाली आजची डबा पार्टी. आणि पिल्ल्याने परत काढलेला आहे तिथं खजिना. खाऊन झालेलं आहे आमचं. आता आम्ही खेळूयात गेम.
उठा बसा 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 उठा.
No, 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 no.
ए Aarav, Aarav, बसा उठा बसा उठा बसा उठा बसा उठा बसा उठा उठा बसा उठा बसा उठा उठा बसा उठा बसा बसा बोलले, उठा बसा उठा बसा. सेकंड राऊंडची विजेता आहे विद्या हिरवे. जाते मग तुझे आई बाबा आहेत ना, मग तू शंभवीला घेऊन जाते का? सुरतला जाते तू? बाय. पोचल्यावर मला फोन करा. बाय.
चालू आहे.
ही बघ.
हे दोन्ही आलं तू.
हा, दोन्ही आणले. ही अंगणवाडीला घेऊन जायची बेटा, आणि ही आपण अशीच ठेवायची. तू स्कूलला जाणार ना तेव्हा. मागे फिर, बघू दे. हा, छान आहे.
ही पण आणली.
कामावर जायचं ना ग माझी बबली ग, माझी बबली का रुसून बसली रे तू? काय झालं?
मला भेटलं माझं.
बॅटनी मारलं. मग तू या कूलरवर नाही चढायचं ना बेटा. कूलर
माझ्या पप्पाला नाव जास्त.
कूलर चालू आहे ना ग,
मग
म्हणून मारलं ना मम्माने.
आता बघ.
सॉरी बेटा. मग तू मम्माचं ऐकत नाही ना बाबा.
मी वरती चढते ना.
मग वरती नाही चढायचं ना. तुला इथे वरती बुक ठेवायला कोणी सांगितलं? मी तुला इथे सांगितलं होतं ना कूलरवर ठेव, मम्मा पोतू मारते. सॉरी बेटा. मग तू
माझ्या पप्पाला नाव जास्त.
काय सांगशील पप्पाला नाव तू? काय सांगशील? हा, मम्माने बॅटने मारलं असं, बॅटने मारलं असं सांगशील? काय?
ये
कशाला?
तुझा नाही या ये
शी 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 शी. कशाला? अरे ती कचरा आहे, त्याला काय करायचं आपल्याला?
या ना घरी जायचंय.
शी, लोकांचा कचरा थोडी न्यायचा असतो. झालंय फ्रेंड्स, रात्रीचे 10 वाजले, काम झालंय, आता जातोय घरी. चप्पल घाल, चप्पल घाल, चप्पल घाल,
मम्मी करू नका.
चप्पल घाल.
नका.
बंद करू तुला? चप्पल घाल.
करू नका.
अरे चल ना यार.
करू नका.
तिला लिफ्टचं बटन चालू करायचं होतं, म्हणजे दाबायचं होतं आणि मी दाबलं, त्याच्यामुळे ती एवढं ओरडत होती. ये मम्माचा हात पकड. का रुसूबाई फुगूबाई बघा कसं रुसू येतो. ये मम्माचा हात पकड. का किती सामसूम आहे, मी तुम्हाला दाखवते. मी ज्या टायमाला म्हणजे पहिला तर कधी अशी सवयच नव्हती. दे मम्माचा हात पकड ऋतू, गाड्या येत आहेत. हे बघ. हा आता उद्या. किती सामसूम आहे. फर्स्ट टाइम जेव्हा मी आले होते ना, म्हणजे 2-3 दिवस, मला वाटतं 4-5 दिवस मी ऋतूला घेऊन नव्हते आले, तर खूप भीती वाटायची मला, कारण की खूप सामसूम आहे बघा. लोक म्हणतात मुंबईला माणसं 10, 11, 12 वाजेपर्यंत कामं करतात, पण मला तर इथे कोणच नाही दिसत. पण माझ्यासोबत पिल्लू असली ना की मला असं बरं वाटतं, मग नाही भीती वाटत. काय रे, मी जातोय घरी, प्रिया तुझ्या घरी जातोय, प्रिया तुझ्या घरी, तिने तुला बोलवलंय. ही बघ प्रिया तुझी आई आहे ना, तिने बोलवलंय. जातोय नंदेला घ्यायला. ऋतू मी मारीला तुला आता. ते बघ डॉगी बघ मस्ती करतायत. हे बघ चटणी सांडली बघ. असंच असतं, एवढा कंटाळा येतो पण काय करणार, चालायला मागत नाही. मी तुला इथेच ठेवील आता. घेतलंय बघ. जायचंय नंदेच्या इथे, तिला घेऊन शनी नंतर नाईटला झोपण्यासाठी, कारण की मी तर एकटी कधी राहिलेली नाही, मला भीती वाटते. मग तू चालत नाही, माझे हात दुखतात, मग मी त्या प्रिया तुझ्या घरीच राहते. तू आणि प्रिया तू जा घरी. तू आहे ना प्रिया तुझ्या पुढेच झोप. किती जोराजोराने ओरडते त्या शेठ लोकांच्या इथे पण, एवढा जोराजोराने बोलते. <laughs> हा काय लावायचंय? गाडी लाईट लावायचे. लाईट नाही, ते बटन आहे. हा मग उद्या ना आपण लिफ्ट मध्ये खाली आल्यावरती कसं तू बटन दाबणार? चला फ्रेंड्स, भेटूया आता घरी जाऊन शनी, कारण की भांडे कामवाल्यांचे पण किती वट असतं ब्लॉग बनवत. <laughs> घरी जाऊन शनी मिसळपावची मज्जा घेऊन शनी नंतर ब्लॉग बनवते. Bye bye.